राजा म्हणलं की आपल्यासमोर महाराष्ट्रातील बलाढ्य राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे उभे राहतात. त्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहेच, पण त्यांच्यानंतर सुद्धा अजून एक राजा होऊन गेला ज्याने महाराष्ट्रात राहून सुद्धा दिल्लीच्या तख्तावर राज्य केलं. आपला दरारा मुघलांच्या मनामध्ये कायमचा बसवला, आपली वचक त्यांच्यावर कायमची बसवून ठेवली. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र थोरले शाहू महाराज. थोरले शाहूंच्या काळात उत्तरेला काश्मीरपर्यंत, पूर्वेला बंगालपर्यंत, म्हणजे बांगलादेशचा आज जो ढाका आहे तिथपर्यंत आपला भारत देश मराठ्यांच्या ताब्यात होता. थोरले शाहू राजे हा पहिला राजा असा झाला की ज्यांनी स्वराज्याची राजधानी गडावरून जमिनीवर म्हणजे सातारा शहरामध्ये आणली. मुघलांनी शंभूराजांना पकडलं आणि त्यांना इतक्या जीवघेण्या यातना दिल्या, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपल्या आणि महाराष्ट्राच्या काळजावर तीव्र अशा घाव करून जातात. त्यांच्या हत्येचा बदला थोरल्या शाहूंनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र थोरले शाहू यांनी घेतला. सतराशे एकोणीस साली जेव्हा दिल्लीच्या तख्तावर औरंगजेब याचा नातू फारुख सियार हा बादशाह होता, तेव्हा मुघल दरबारामध्ये सय्यद बंधू यांचे वर्चस्व होतं आणि मराठ्यांनी थोरल्या शाहूंच्या हुकुमावरून सय्यद बंधू यांच्यासोबत हात मिळवणी केली आणि फारुख सियार बादशाह याला दिल्लीमध्ये त्याच्याच तख्त्यावरून खाली खेचलं, त्याचे डोळे फोडले आणि त्याला मारलं. आणि थोरल्या शाहूंनी महाराष्ट्रात बसून दिल्लीमध्ये दोन वर्षात पाच बादशाह बदलले. अशा प्रकारे आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला थोरल्या शाहूंनी घेतला. सतराशे वीसमध्ये येसुबाई म्हणजे स्वराज्याची महाराणी मुघलांच्या कैदेत होत्या. त्यांची सुटका थोरल्या शाहूंनी मुघलांसोबत आपल्याला हवा तसा तह म्हणजे आपल्या सर्व अटी मुघलांवर लादून त्या मान्य करून घेतल्या व येसुबाई यांची सुटका करून घेतली. मराठ्यांचा छत्रपती थोरले शाहू यांच्या वाड्याच्या बाहेर चाळीस हजार सैन्य जाग्यावर उभं असायचं. ते फक्त थोरले शाहूंच्याच इशाऱ्यावर उठायचं आणि बसायचं. एवढे सैन्य एका जाग्यावर उभं आहे तर स्वराज्यावर हमला करायचं धाडस तरी कोण करणार? अहमद शाह अब्दालीचा राजकीय गुरु ज्याला म्हणतात तो नादिर शाह दिल्लीवर आक्रमण करायला आला होता. त्यावेळी दिल्लीच्या बादशहाचं रक्षण करायची जबाबदारी मराठ्यांकडे होती. त्यावेळी थोरल्या शाहूंनी बाजीराव पेशवे यांना नादिर शहाला करारी जबाब देण्यासाठी उत्तरेमध्ये पाठवलं. बलाढ्य असा हत्तीसारखा बाजीराव पेशवा आपल्यावर चालून येतोय हे कळाल्यावर नादिरशाह तिथून पळून गेला. पण जायच्या आधी त्यांनी थोरल्या शाहूंना एक पत्र लिहिलं की हिंदुस्थानचा कारभार सांभाळण्यासाठी हिंदूपती शाहू हेच योग्य व्यक्ती आहेत. दुसऱ्या देशातील राजांच्या मनात सुद्धा आपल्या छत्रपतींबद्दल किती आदर होता हे याच्यावरून दिसून येतं. नादिरशहाने थोरल्या शाहूंना हिंदूपती अशी पदवी दिली होती. थोरल्या शाहूंना सोनं दागदागिने घालायची हौस कधीच नव्हती. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ते आपल्या महलामध्ये झोपले होते आणि त्यांच्याच दरबारातील एक सरदार त्यांना भेटायला आला. त्यांनी सांगितलं की अमुक अमुक सरदार तुम्हाला भेटायला आलेत. त्यांना माहीत होतं की त्या सरदाराला पैशाचा आणि सोन्याचा जास्त घमंड होता. राजे झोपेतून उठले, त्यांनी आपल्या कमरेला एक छोटंसं कापड गुंडाळलं, आपले सगळे दागदागिने आपला आवडता कुत्रा खांड्या त्याच्या गळ्यामध्ये घातलं आणि त्याला घेऊन दरबारामध्ये त्या सरदाराला भेटायला गेले. कारण राजे म्हणायचे की मी राजा आहे, मला कुणाला दिखावा करून दाखवायची गरज नाही. अशा प्रकारे त्यांनी त्या सरदाराचा घमंड उतरवला होता.